हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता वाजले सकाळच्या 5:30 आणि इथून पुढे माझ्या कामाला होते सुरुवात. तर उठल्या उठल्या पहिल्यांदा मी पारोसा कचरा काढून घेत असते. पुढच्या मागच्या गॅलरी चांगल्या स्वच्छ झाडून पुसून घ्यायच्या, कारण परत दिवसभर आहे ना वेळच भेटत नाही. एकदा राहिलं तर मग राहून जातं. म्हणून सकाळीच हाताशी कचरा काढला की लगेच मग लादी पुसून घेते. घरातला कानाकोपरा झाडून पुसून घेतला की झुरळसुद्धा होत नाहीत घरामध्ये. आणि आता हाताशी मी फरशी पुसायच्या अगोदर खिडकी, बेड, नंतर टेबल पण पुसून घेत असते, कारण माझं घर थर्ड फ्लोअरवरती असल्यामुळे धूळ पण घरात खूप येत असते. त्याच्यामुळे रोज मला हे पुसून घ्यावं लागतं आणि मग मी हे सकाळ सकाळीच करते. आणि सकाळचं एकदा राहून गेलं की मग दिवसभरामध्ये हे होत नाही, परत मला कामाला पण जावं लागतं. त्याच्यामुळे जेवढं होईल ते मी सकाळीच करते. आणि घरसुद्धा एकदम नीटनेटकं आणि फ्रेश वाटतं हे रोज केल्याने. आणि रोज करतो त्याच्यामुळे वेळ पण एवढा लागत नाही, पटकन होऊन जातं. आता रात्री घासलेली भांडी मांडणीला लावून घेईन. मी रात्रीची भांडी शक्यतो कधी ठेवत नाही, रात्रीची रात्रीच भांडी घासून घेते, म्हणजे सकाळी बरं पडतं स्वयंपाक करायला. आणि किचनसुद्धा एकदम नीटनेटकं आणि क्लीन राहतं, झुरळ होत नाहीत, म्हणून मी कधी रात्रीची भांडी ठेवत नाही. आता पाणी ठेवलं आहे तापायला आंघोळीसाठी आणि मधल्या गॅसवरती कोमट पाणी ठेवलं आहे, ते मी पित असते सकाळी. आणि आता चहा पिऊन घेते. आणि चहा पिला की जरा काम करायला पण तरतरी येते. आणि चहा मी नेहमी कोरा पित असते. तर आता पाणी तापेपर्यंत मी फरशी पुसून घेईन आणि त्याच्यानंतर आंघोळ करेन. आता वाजलेत 6:30 आणि आता मी फरशी पुसून घेते. जरा आमच्या गॅलरीमध्ये जागा कमीच आहे, थोडंसं बसायला येत नाही पुढच्या साईडला. आणि सकाळ सकाळी की फरशी वगैरे झाली ना की घरात पण दिवसभर फ्रेश वाटतं, घर पण नीटनेटकं वाटतं. म्हणजे शक्यतो मी सकाळचंच सगळं हे काम उरकून घेते. आणि माझी आंघोळ झाली की मी पहिल्यांदा देवपूजा करून घेत असते. सकाळ सकाळी देवपूजा झाली की घरातलं वातावरणसुद्धा प्रसन्न आणि फ्रेश वाटतं. तसंच धूप अगरबत्तीचा सुगंध घरभर पसरलेला असतो. तर देवपूजा करायला मला 15 ते 20 मिनिट लागतातच लागतात. देवपूजा झाली की बाहेर रांगोळी काढणं, तुळशीला पाणी घालणं, झाडांना पाणी घालणं आणि बाहेर रांगोळी काढली की मग घरात पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा येते आणि एकदम प्रसन्न वाटत असतं, म्हणून मी बाहेर नेहमी रांगोळी काढते, छोटी का होईना. तर आता ह्यांच्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलं आहे आणि कुकरमध्ये काबुली चणा शिजतोय. तर आता गव्हाचं पीठ मळून घेते. पीठ कसं 15 ते 20 मिनिट चांगलं भिजलं की मग चपातीसुद्धा मऊसूत होते. आणि पीठ भिजेपर्यंत मी बाकीची कामं करून घेईन उरलेली आणि भाजी करून घेईन. आता बघा माझा हा दुसऱ्यांदा चहा होतोय. तर आता मी मसाल्याची तयारी करून घेते भाजीच्या. जवळजवळ बरीच आता माझी कामं आवरली आहेत आणि उरलेली कामं मी दुपारी आल्यानंतर करेन. जेवायला थोडा वेळ दुपारी घरी येते, त्याच्यानंतर करत असते. आणि नाश्त्याला आम्ही असं काही वेगळं बनवत नाही, चपाती भाजीचाच नाश्ता करतो आणि असं वेगळं काय बनवायला टाईम पण नसतो. परत कामावरती जायचं असतं 9 वाजता, 9 किंवा 9:30 वाजेपर्यंत. म्हणून शक्यतो वेगळं काय बनवत नाही, चपाती भाजीचाच नाश्ता असतो. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात का? आवडत असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपला हा चॅनल नवीनच आहे. तर असं आहे माझं पहाटेपासूनचं रुटीन.